विधानसभेमधील पराभव विसरून उद्धव ठाकरेंची शिवसेना मैदानात उतरली. त्या पार्श्वभूमीवरती नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या ए आय आवाजातून eknath shinde आणि भाजपवरती जोरदार निशाणा साधण्यात आला. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
तोच खणखणीत आवाज,
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
तोच करारी बाणा,
तुमचे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.
तेच काळजात भिडणारे शब्द.
माझा शिवसैनिक खरा मर्द आहे, वाघ आहे वाघ. मी सदैव
ठाकरेंच्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात शिवसेना प्रमुख balasaheb thackeray बरसलेत.
निष्ठेच्या
बाळासाहेबांच्या ए आय आवाजामधून eknath शिंदेंसह भाजपवर जोरदार निशाणा साधला.
अहो ते गद्दार गेले ते गेले, त्यांच्या स्वाभिमानाच्या गोबऱ्या सोनापुरात गेल्या. त्यांना पैसा, अडका, मंत्रिपदाच्या वतनदाऱ्या आज मिळाल्या आहेत हो, पण इतिहासात तुमची नोंद फितूर आणि महाराष्ट्राचे गद्दार म्हणूनच राहणार. गंगेत किती डुबक्या मारल्यात तरी हे पाप आणि हा गद्दारीचा डाग धुतला जाणार नाही. महाराष्ट्र मुघलांनी आणि इंग्रजांनी इतका लुटला नव्हता तेवढा भाजपवाल्यांच्या टोळ्या लुटतायत, आणि ते सुद्धा हिंदुत्वाच्या नावाखाली. भारतीय जनता पक्षाला आम्ही हिंदुत्वासाठी सोबत घेतले, मोठे केले, पण आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच हेच भाजपवाले.
नाशिकमध्ये दिवसभर ठाकरेंच्या शिवसेनेचं निर्धार शिबिर पार पडलं. या शिबिराचा समारोप पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भाषणाने झाला. गृहमंत्री अमित शहांनी रायगडावरील भाषणात छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याचा संदर्भ देत उद्धव ठाकरेंनी घणाघात केला.
शिवाजी ने वो संस्कार को एक वटवृक्ष बनाया और उसके बाद धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति महाराष्ट्र में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेणं कोणाला शोभतं? गेल्या चार दिवसापूर्वी अमित शहा रायगडावरती येऊन गेले.
आणि त्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रापुरतं सीमित ठेवू नका. अहो, महाराष्ट्रापुरते सीमित नाहीच आहेत. त्या काळामध्ये म्हणजे आजसारखं व्हॉट्सअप नव्हतं, मोबाईल फोन नव्हते, टीव्ही चॅनल किंवा गोदी मीडिया नव्हता. महाराजांच्या काळामध्ये सुरतेच्या लुटेची बातमी लंडन गॅझेटमध्ये तेव्हा लंडनमध्ये आली होती. तुम्ही कोण सांगताय महाराजांना सीमित ठेवू नका महाराष्ट्रापुरतं?
दोन दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर निशाणा साधताना मुस्लिम अध्यक्ष का बनवला नाही असा सवाल विचारला होता. मोदींच्या याच वक्तव्याचा उद्धव ठाकरेंनी धागा पकडत संघाने दलित सरसंघचालक करून दाखवावा असा ओपन चॅलेंज दिलाय.
अगर सच्चे अर्थ से आपके दिल में मुसलमानों के लिए थोड़ी भी हमदर्दी है तो कांग्रेस पार्टी अपने पार्टी के अध्यक्ष मुसलमान को बनाए.
मी काय काँग्रेसच्या वतीने इथे बोलायला नाही आलो, पण आपले मोदी साहेब जे म्हणतायत काँग्रेसनी मुसलमान अध्यक्ष करून दाखवावा काँग्रेस आणि तुम्ही बघा. पण मला एक दोन गोष्टी आवडल्या. त्यांच्या आत्ताचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ, ते म्हणाले असं जर का असेल तर संघाने दलित संघ सरसंघचालक करून दाखवावा. आहे ना, लावा ना शर्यत लावा.
ठाकरेंच्या शिवसेनेनं निर्धार मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या ए आय आवाजाचा वापर केल्यामुळे भाजपानं टीकेचे बाण सोडले. बाळासाहेबांचा विचार बुडवणाऱ्यांना किमान त्यांच्या आवाजाचा गैरवापर करू नये असा टोला चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावलाय.
आपला आवाज कुणी ऐकत नाही म्हणून आपले विचार हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या आवाजात ऐकवण्याचा पोरकटपणा फक्त आणि फक्त उबाठासारखा गटच करू शकतो. ज्या गोष्टींसाठी वंदनीय बाळासाहेबांनी संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, किमान त्याच्या विरोधात बाळासाहेबांचा आवाज वापरू नये. त्यांचे विचार बुडवलात, किमान मृत्यूनंतर त्यांच्या आवाजाचा असा गैरवापर करू नका.
विधानसभा निवडणुकीमधील पराभव झटकून ठाकरेंची शिवसेना मैदानामध्ये उतरली आहे. एकीकडे निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य फुंकलं जात आहे, तर दुसरीकडे मुंबईमधील विविध मुद्द्यांवर ठाकरेंच्या शिवसेनेने आंदोलनाचं हत्यार उपसलंय. गेल्या दोन दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेनेनं पाण्यासाठी हंडा मोर्चा काढला होता आणि त्यामुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेला याचा कितपत फायदा होणार हे पालिका निवडणुकांमध्येच स्पष्ट होईल. Bureau report, Pudhari news.